तर मित्रांनो, तारकेश्वर मंदिरासमोर या टेकडीवरून समोर आपल्याला हे दृश्य पाहायला मिळतं. समोर आपल्याला मेट्रो ट्रेन येताना दिसत आहे आणि एका बाजूला हा तिरंगा आपल्याला फडकताना दिसतो. आणि समोर आपल्याला जवळपास चार हजार ते पाच हजार वर्षापूर्वीचं एक प्राचीन महादेवाचे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. तर तुम्ही वरती पाहू शकता, तर या मंदिराचा मुख्य भाग जो आहे तो असा कोरलेल्या ठिकाणी हा बनवण्यात आलेला आहे.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. आकाशाय तारकाय पाताळ मृत्युलोकमातलं सर्व नमोस्तुते. हरि ओम नमः शिवाय, नमः शिवाय.
नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण? मी राहुल मुळे, स्वागत आहे तुमचं Rahlikhi यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण भगवान शिव यांना समर्पित असलेली बरीच मंदिरे पाहिली. तर मित्रांनो, आजही आपण एका अशाच मंदिराकडे जाणार आहोत. ते मंदिर म्हणजे तारकेश्वर मंदिर. आणि हे जे मंदिर आहे हे खूप प्राचीन मंदिर आहे. या मंदिराला जवळपास चार हजार ते पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास लाभलेला आहे आणि हे तारकेश्वर मंदिर पुण्यातील येरवडा येथे स्थित आहे. तर मित्रांनो, सध्या मी आहे मांजरी येथे. इथून जवळपास बारा ते चौदा किलोमीटरच्या अंतरावरती ते मंदिर आहे. तर चला मित्रांनो, त्या मंदिराकडे निघूया. तर मित्रांनो, त्या मंदिराकडे निघण्यापूर्वी आपल्याला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. आपण या चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवट पण पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, वेळ घालवता त्या मंदिराकडे निघूया. तर मित्रांनो, मांजरी ते येरवडा हा प्रवास आता आपल्याला संपत आलेला आहे. तर आता आपण या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे. तर अतिशय वळणावळणाचा हा रस्ता होता आणि या मुख्य दरवाजासमोरचं हे दृश्य आहे. तर अतिशय प्रसन्न आणि नैसर्गिक वातावरणामध्ये हे मंदिर आहे. तर हे आहे मंदिराचं मेन गेट. तर मित्रांनो, चला या प्रवेशद्वारातून आपण प्रवेश करूया. या भव्य अशा प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर या प्रवेशद्वाराचं आतून दृश्य असं दिसतं. अतिशय शांत अशा ठिकाणी हे तारकेश्वराचं प्राचीन मंदिर आपल्याला पाहावयास मिळतं.
सध्या पावसाचं वातावरण असल्याने कोणी बाहेर पडत नाही, त्याच्यामुळे गर्दी आपल्याला कमी दिसत आहे. तर या ठिकाणी या डाव्या बाजूला वाहनांची पार्किंग लागली असते, तर काही लोक आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तर या टेकडीवरून हे असं दृश्य दिसतं. तर या ठिकाणी ही जी लाईन आहे ही मेट्रोची लाईन आहे आणि समोर आपल्याला हा तिरंगा, आपल्या भारताची शान आपल्याला दिसत आहे. तर कार्तिकी हट्ट करते मेट्रो ट्रेन पाहण्यासाठी, तर थोडा वेळ आपण इथं थांबूया. तर हा जो रस्ता दिसत आहे आपल्याला समोर, तर याच रस्त्याने आम्ही आलो होतो आणि या टेकडीवर आम्ही पोहोचलेलो आहे. तर सध्या आपण मेट्रोची वाट पाहत आहे आणि फायनली या ठिकाणी मेट्रो आपल्याला दिसली आणि कार्तिकी पण खूप खुश झाली. तर कार्तिकीला पण आपण दाखवूया. एका बाजूला ही मेट्रो ट्रेन आणि एका बाजूला हा तिरंगा मन भरून टाकतो. आपल्याकडे जर कॅमेरा असला असता तर खूप छान हा व्हिडिओ दिसला असता, पण आपल्याकडे मोबाईल आहे त्यामुळे क्लिअरिटी काही खास येणार नाही आणि क्लायमेट पण खूप ढगाळ असल्याने व्ह्यू आणखीनच सुंदर दिसत आहे. तर फायनली मेट्रो ट्रेन गेलेली आहे. तर मित्रांनो चला आता आपण जात जातोय मंदिराकडे, तारकेश्वर मंदिराकडे. आणि या मंदिरासमोरचा तुम्ही व्ह्यू पाहू शकता. बरीच या ठिकाणी झाडं लावण्यात आलेली आहेत आणि या ठिकाणी छोटंसं बोर्ड आहे तारकेश्वर मंदिराचं. आणि हे आहे मंदिरामध्ये प्रवेश करण्याचा हा प्रवेशद्वार. तर या मंदिराच्या समोर बरीच झाडं लावण्यात आलेली आहेत. या पायऱ्या चढताना सुद्धा आपल्याला ही झाडं पायऱ्याच्या आजूबाजूला देखील आपल्याला लावलेली दिसत आहेत. एखाद्या भव्य राजवाड्यासारखं या मंदिराचं प्रवेशद्वार आहे. कार्तिकी बघा कशी चालते. तर मित्रांनो, पांडवाच्या काळातील हे प्राचीन मंदिर आहे. एखाद्या भव्य राजवाड्यासारखं या मंदिराची रचना आहे. ओम नमः शिवाय. तर या ठिकाणी आपल्याला गेटमध्ये पाईप दिसत आहे, बहुतेक आतमध्ये क्लिनिंग चालू असेल.
तर आता आपण आलोय मंदिराच्या प्रांगणामध्ये. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता क्लिनिंग चालू आहे आणि या ठिकाणी आपल्याला ही दीपमाळ दिसते. तर चला आता आपण मंदिरात जाऊया. तर मित्रांनो, हेच ते महादेवाचे प्राचीन tarakeshwar मंदिर आहे. असं म्हणतात की पूर्वी हे मंदिर लाकडी मांडवाचे होते. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये या येरवडा गावातील ट्रस्टीच्या मदतीने या मंदिराचं मजबूत बांधकाम करण्यात आलं. पिढ्यानपिढ्या या मंदिराची देखभाल येरवडेकर करत आहेत. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे या मंदिराच्या सभामंडपामध्ये. तर या ठिकाणी हनुमान चालीसा लिहून ठेवले आहे. अतिशय अप्रतिम या मंदिराची रचना आहे आणि एका बाजूला ज्योतिर्लिंग म्हणजे बारा ज्योतिर्लिंग कुठे कुठे आहेत आणि यांचं महत्त्व काय हे या ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे. तर या सभामंडपाच्या मधोमध या ठिकाणी आपल्याला चरण पादुका दिसतात आणि काही देवीची प्रतिमा दिसतात. या ठिकाणी आहेत नंदी महाराज. तर मित्रांनो, मला उत्सुकता लागलेली आहे त्या मुख्य भागाची, ज्या ठिकाणी डोंगर करून हे मंदिर बनवण्यात आलेलं आहे. तर वरती तुम्ही पाहू शकता, तर स्पष्ट आपल्याला दिसत आहे कोरलेल्या ठिकाणी या मंदिराची स्थापना म्हणजेच या मंदिराचा मुख्य भाग बनवण्यात आलेला आहे. तर इथे आल्यानंतर सर्-, सर्वप्रथम आपल्याला प्रभू श्रीरामाचं दर्शन घ्यायला भेटतं.
प्रभू श्रीराम, प्रभू लक्ष्मण आणि सीतामाता यांची प्रसन्न मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि या ठिकाणी बऱ्याच देवदेवतांच्या मूर्ती आहेत. तर वरती तुम्हाला दिसत असेल तर डोंगर कोरून या ठिकाणी हा मुख्य भाग बनवण्यात आलेला आहे. आणि आणि योगायोगाने या मंदिरात आल्यानंतर या तारकेश्वर मंदिराची शिवलिंगाची पूजाविधी होताना आपण इथे उपस्थित आहे. तर मित्रांनो, योगायोगाने या मंदिराची पूजाविधी पाहण्याचा योग आम्हाला मिळाला, तर मन प्रसन्न झालं. तर याच गाभाऱ्यामध्ये बऱ्याच देवदेवतांच्या मूर्त्या आहेत. तर या ठिकाणी श्री गणेशाची मूर्ती आपल्याला दिसत आहे, तर यांचंही आपण दर्शन घेतलं. आणि श्री गणेशाच्याच बाजूला या ठिकाणी बजरंगबली हनुमानाची मूर्ती आपल्याला दिसते, तर यांचंही आपण दर्शन घेतलं.
कोरलेल्या ठिकाणी हे मंदिर असल्यामुळे इथे अंधार खूप आहे. या ठिकाणी शारदा देवीची मूर्ती आपल्याला दिसते आणि या ठिकाणी कालभैरवनाथ यांची मूर्ती आपल्याला दिसते. तर यांचंही आपण दर्शन घेतलं. तर आता आपण आलोय गाभाऱ्याच्या बाहेर. तर या मंदिरासमोरच आणखीन एक मंदिर आहे. तर या मंदिरात आहे श्री दत्ताची मूर्ती, अतिशय प्रसन्न अशी मूर्ती आहे. तर याही देवाचं आपण दर्शन घेतलं. याच तारकेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये बरीच छोटी छोटी मंदिर आहेत. तर थोडंसं वर आलोय आपण. तर या ठिकाणी श्री गणेशाची छोटीशी मूर्ती आपल्याला दिसते आणि या ठिकाणी यज्ञ करण्याची जागा आहे आणि या ठिकाणी काही मूर्ती आपल्याला दिसत आहेत. बऱ्याच देवदेवतांच्या मूर्त्या या ठिकाणी आपल्याला दिसतात. तर या ठिकाणी देखील एक छोटंसं मंदिर आहे. तर हे आहे रेणुका मातेचं मंदिर. तर या ठिकाणी छोटंसं विंडो आहे. तर याच्यातून आपण या रेणुका देवीची मूर्ती पाहूया. तर इथे रेणुका देवीची मूर्ती आहे, अतिशय प्रसन्न अशी मूर्ती आहे. तर याही देवीचं आपण दर्शन घेतलं. इथे गेटला कुलूप आहे, त्याच्यामुळे आपल्याला शक्य तितकं होईल तेवढं आपण पाहिलं. तर याच्याच बाजूला आणखीन एक छोटंसं मंदिर आहे, श्री साईबाबाचं मंदिर. तर इथेही देखील कुलूप आहे, पण आतली साईबाबाची मूर्ती आपल्याला दिसत आहे. तर साईबाबाचं देखील दर्शन आपण घेतलं. तर तिथून थोडंसं स्टेप्स उतरून आम्ही खाली आलो. खाली आल्यानंतर याही ठिकाणी एक छोटंसं मंदिर आहे. तर हे मंदिर आहे राधाकृष्णाचं. तर या दोन प्रसन्न मूर्त्यांचं आपण दर्शन घेतलं.
तर पाहू शकता मित्रांनो, या मंदिराच्या प्रांगणामध्ये बरीच अशी झाडं आहेत. अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये हे तारकेश्वर मंदिर बनलं आहे. तर या तारकेश्वर मंदिराचं शिखर जे आहे ते आपल्याला दिसत आहे. तर तिथे वरती काहीतरी काम चालू असेल, कारण वरती जाण्याच्या ज्या या मार्गावर कुलूप लावलेले दिसत आहे गेटला, तुम्ही पाहू शकता. तर तर चला मग बाहेर जाऊया. तर मित्रांनो, हे मंदिर पाहिल्यानंतर तुम्हाला समजलं असेल किती जुनं हे मंदिर आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मंदिरातील जी स्वच्छता आहे खूप चांगल्या प्रकारे मेंटेन केली होती. तर मित्रांनो, एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संदर्भातले व्हिडिओ पाहण्यासाठी Rahlikhi YouTube channel subscribe करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला या ठिकाणीच थांबूया. तर भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.